एकरूखे येथे वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी वीर एकलव्य यांच्या प्रतिमेची ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करून फटाक्यांची आतषबाजी करीत आदिवासी बांधवांनी मोठा जल्लोष केला. वीर एकलव्य यांच्या जयंतीसाठी गोपीनाथ अहिरे, विक्रम सोनवणे, अनिल अहिरे, आकाश बर्डे, निलेश सोनवणे, अजय सोनवणे, सागर साळुंके, प्रवीण खुरसने, सागर पवार, विलास खुरसने, बाबू मोरे, नारायण साळुंके, दीपक पवार, यश पाथरे, आशोर साळुंके, संदीप सोनवणे, अरुण आदिक, आदिनाथ साईनाथ अहिरे, विशाल गांगुर्डे, करण बर्डे, विशाल मोरे तसेच विक्रम सोनवणे, अध्यक्ष गोपीनाथ अहिरे, कार्यकर्ते अनिल अहिरे, आकाश बर्डे, निलेश सोनवणे, अजय सोनवणे, विलास खुरसने, सागर साळुंखे, वीर एकलव्य मित्र मंडळ एकरूखे व सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.